पुणे - नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील अपघात टाळण्यासाठी उपाययोजना करा, आमदार अमोल खताळ यांच्या अधिकाऱ्यांना सूचना. पुणे - नाशिक राष्ट्रीय महामार्गावर काँक्रिटीकरणाच्या कामांमुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप असल्याने या राष्ट्रीय महामार्गावरील अपघात टाळण्यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात, अशा सूचना आमदार अमोल खताळ यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्यात.
येत होत्या. त्याबाबत ग्रामस्थांच्या प्रत्येक गावातून तक्रारी येत होत्या. वेळोवेळी तिथं अपघात झाले. नॅशनल हायवेच्या काही चुकीमुळं, काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरच्या चुकीमुळं तिथं अपघात होत आहे, असा एक स्थानिक लोकांचा रोष होता. त्या संदर्भात आज आपण ही बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये ज्या ज्या लेनचं काम सुरू आहे तिथं ठेकेदारला, नॅशनल हायवे अथॉरिटीवाल्यांना सूचना दिल्या, तिथं तुमचे माणसंसुद्धा उभे राहिले पाहिजे. या बैठकीसाठी आपण यांनासुद्धा RTO असेल, महामार्ग पोलीस असेल, सर्व विभागाचे अधिकारी बोलले होते आणि प्रत्येकाला सूचना दिल्या आहेत. काम कुंभमेळ्याच्या दृष्टीने फास्ट झालं पाहिजे. त्याला जे काही अडचणी येतील, अडथळे येतील ते आम्ही सोडू. प्रशासनाला सूचना दिल्या. लोकांचा जो <clears throat> चंदनापुरीच्या तिथल्या लोकांची मागणी होती की आम्हाला जमिनीची भरपाई मिळाली नाही, तर त्याबाबत सुद्धा यापूर्वीच आपण नगरला अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. लवकरात लवकर त्यांना भरपाई कशी मिळेल, येणाऱ्या कालावधीमध्ये अपघात होणार नाही या दृष्टीने मुख्य काळजी, जे पथदिवे बंद पडलेले आहेत ते पथदिवे सुद्धा तत्काळ चालू करण्याच्या सूचना दिल्यात. जो खानगावला जाताना सर्व्हिस रोड आज तिथं खड्डे पडलेले आहेत, तो रस्ता सुद्धा तत्काळ आजच्या आजच पूर्ण करण्याबाबतच्या त्यांना सूचना दिल्या.
भोजापूर चारीचं
यांची आनंदाचा अतिशय एक मी संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी झाल्यानंतर आज हा सोनेरी दिवस त्या भागातील जनतेच्या आयुष्यामध्ये उगवला आहे. गेल्या कित्येक वर्षापासून त्या लोकांचा पाण्याचा जो संघर्ष सुरू होता, परंतु दरवेळेस राजकीय अनास्थेमुळं त्या भागातील लोक पाण्यापासून वंचित राहत होते. भोजापूर दरवर्षी ओव्हरफ्लो होत होतं, परंतु पाणी मिळत नव्हतं. संगमनेरकरांना त्यांच्या हक्काचं पाणी जे मिळत नव्हतं ते देण्याबाबतच्या सूचना यापूर्वी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. मी स्वतः भोजापूर चारीची पाहणी केली होती. त्यामध्ये असलेल्या अडचणी, अडथळे दूर करण्याबाबतच्या वेळोवेळी अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्यांच्याकडून आढावा घेत होतो. त्यामुळं कालपासून मी बघतोय, मला वारंवार सारखे फोन येत आहे, लोक अभिनंदन करताय, शुभेच्छा देत आणि आज मान्य करताय का आमच्या कित्येक पिढ्यांपासून आम्ही ज्या पाण्याची आज आतुरतेने वाट पाहत होतो तो पाण्याचा सोनेरी दिवस आम्हाला पाहायला मिळाला. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा यावर्षी पाणी जे तिगाव माथ्यापर्यंत जाणार आहे त्यामध्ये जे काही उणीवा असतील, अडचणी असतील त्यावर पुढील वर्षी मात करून आपल्याला जो त्या भागातील जनतेला शब्द दिला होता तुम्हाला पाण्यापासून वंचित ठेवणार नाही, त्याच्या दृष्टीने एक आमचं पाऊल आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे.
भोजापूर धरणाच्या ओव्हरफ्लोचे पाणी नान्नज दुमाला भागात पोहोचल्याने या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील टेक अनेक वर्षांच्या संघर्षानंतर आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल खताळ यांच्या प्रयत्नामुळे शक्य झाले आहे. मात्र आता हे पाणी तिगाव माथ्यापर्यंत पाणी पोहोचविण्यासाठी ज्या काही अडचणी किंवा अडथळे येतील ते प्रशासनाकडून दूर केल्या जातील, असा विश्वासही आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Sangamner.